नमस्कार, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच लाईव्ह आलेले आहे. तर आपण पाहू शकता, मला कमेंट करून सांगा कोण कोण लाईव्ह येत आहे. जयप्रकाश गोनेवार. या ठिकाणी आपण पाहणार आहोत शिवणासंबंधी रिलेटेड साहित्य. त्यासाठी आपल्याला ही कात्री ही कात्री आहे, ही अकरा नंबरची कात्री आहे, पाहू शकता. ज्युपिटर कंपनीची दहा नंबरची ही आपली कात्री आहे. ही कात्री अगदी छान चालते, याची धार लवकर खराब होत नाही. त्यानंतर आपल्याला अशी वही लागेल, जेणेकरून आपण कस्टमरची सर्व डिटेल्स किंवा त्यांचं काय घ्यायचंय, कधी द्यायचंय, गळा रुंदी, बा मोंढ्याचं माप, बाहीचं माप सगळं आपल्याला अशा पद्धतीने या वहीमध्ये लिहिता येईल. त्यासाठी आपल्याला वही पेन लागेल. आपल्याला लागेल इथे मेजरमेंट टेप. हा मेजरमेंट टेप तुम्हाला टेलरिंग मटेरियलच्या दुकानामध्ये भेटून जाईल. दहा ते वीस रुपयामध्ये तुम्हाला हा टेप मिळेल. त्यानंतर आपल्याला ही अशी तुरपईची बारीक सुई लागेल, जेणेकरून आपल्याला साडीला पिको फॉल लावता येईल आणि आपल्याला हुक किंवा काच बटन ह्या छोट्या सुईने करता येईल. त्यासाठी आपल्याला ही छोटी तुरपईची सुई लागेल. साधारणतः वीस रुपयाला ह्या सुईचं पाकिट असतं. त्यानंतर आपल्याला हा चॉक आहे. हा चॉक आपल्याला टेलरिंग मटेरियलच्या दुकानामध्ये इझिली अवेलेबल होतो. दहा ते वीस रुपयाला याचा बॉक्स असतो. त्यानंतर हा आहे आपला पिको फॉलसाठीचा खाली बॉबिनमध्ये भरायचा धागा. हा लायलॉनचा धागा असतो, अशा पद्धतीने बारीक, जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळेला बॉबिनचा धागा दुसरा चेंज करायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने एक चाळीस रुपयाला हा धागा तुम्हाला अवेलेबल होतो. साधारणतः चाळीस ते पन्नास साड्या ह्याच्यामध्ये फॉल लावून होतात. हा वायर आहे. मी पिको फॉल करण्यासाठी हा लायलॉनचा वायरच वापरतो. टेलरिंग मटेरियलच्या साहित्याच्या दुकानामध्ये हा धागा पिकोची रील म्हणलं तरी तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर आहे आपला हा रील बॉक्स. हा मेनीचा रील बॉक्स आहे, खूप छान क्वालिटीचा आहे. त्यानंतर मी मायक्रोची पण रील वापरते इथं. मायक्रोची आणि मेनीची किंवा मूनची ह्या तिन्ही कंपनीच्या मी रील इथं वापरते. ह्या रील वापरायला खूप छान असतात आणि धागा लवकर तुटत नाही. एक साधारणतः अडीचशे ते तीनशे रुपयाला हा शंभर रीलचा बॉक्स तुम्हाला टेलरिंग मटेरियलच्या दुकानामध्ये मिळतो. त्यानंतर लागणारा म्हणजे आपला हा कॅनव्हास. कॅनव्हास पेपर आपण ज्या वेळेला पॅचवर्क डिझाईन करतो पाठीमागे गळ्याला, जर आपण कॅनव्हास पेपर लावला तर आपला म्हणजे जी फिनिशिंग आहे आपल्या डिझाईनची गळ्याच्या ती एकदम व्यवस्थित येते. हा साधारणतः तीस रुपये मीटरने टेलरिंग साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल, तीस रुपये मीटर. त्याच्यानंतर आपण जर ब्लाऊज शिवायचं काम करत असाल तर अशा पद्धतीने आपल्या ज्या कस्टमरचे मापे असतात, कस्टमरचे ब्लाऊजचे मापे असतात ते आपण अशा पद्धतीने साठवून ठेवायचे, जेणेकरून पुन्हा आपला कस्टमर आला तर आपल्याला नवीन माप काढायची गरज नाही पडणार. अशा पद्धतीने आपलं कटोरी, क्रॉसपट्टी आणि शोल्डरच्या साईडचा भाग ह्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. कोण आहे?